नितेश राणे ज्या आपल्या सागर बंगल्यावरच्या बापाच्या आशीर्वादाने आणि बाप दिल्लीतल्या बापाच्या आशीर्वादाने बोलतात, त्यांना हे माहिती असलं पाहिजे की नितेश राणेंचे तथाकथित आजोबा किंवा ही सगळी मंडळी नेमकी कोण आहेत, की औरंगजेबाच्या या वंशजाच्या मजारीवर रंगून येथे मोदीजी का फुले वाहत आहेत, हे ह्याच्यावर ते कधीच बोलत नाहीत. बरं, ही ही मजार जी आहे ही मजार औरंगजेबांचीच आहे, कारण याच्या मागे त्याच्या सॉरी वंशजाची त्याच्या मागे एक फोटो आहे. हा फोटो नीट व्यवस्थित झूम करून घेतला की हा फोटो असा दिसायला लागतो. आता याच्यावर राणे बोलणार नाहीत. राणेंना जेवढा टास्क दिलाय तेवढा टास्क ते करतील. परंतु जे राणे फार काँग्रेस वगैरेवर थयथयाट करत होते त्यांना तो विसर पडलाय की दहा वर्ष काँग्रेसच्याच पायाशी लोळण घेत त्यांनी जी पदं मिळवली आणि आपला जुहूचा बंगला कमावला जो अनाधिकृत आहे, आणि जुहूच्या बंगल्याला वाचवण्यासाठी, अविघ्न सोसायटीतली आपली पापं लपवण्यासाठी राणेंना भाजपचा आश्रय घ्यावा लागला. ते राणे आम्हाला शेंड्यावर शहाणे होऊन शहाणपण शिकवतात.